एस टी महामंडळ त्यांच्या बसस्थानकांना सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेल अंतर्गत दीर्घ मुदतीच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर देऊन खाजगीकरणाचा प्रयत्न करत आहे. महामंडळाच्या या धोरणाचा निषेध करत काँग्रेसच्या वतीने ठाणे रेल्वे स्थानकाजवळील बस डेपो येथे आंदोलन करण्यात आलं. एस टीचं खाजगीकरण बंद करा, एस टीच्या मोक्याच्या जागा हडप करू नका, अशा घोषणा यावेळेस आंदोलनकर्त्यांनी दिल्या. ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी ठाणे एस टी आगार खाजगीकरणासह आगारातील खड्ड्यांचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची दुरावस्था, बसण्यासाठी योग्य व्यवस्था नसणं, महामंडळाच्या कार्यालयाची दुरावस्था याकडे यावेळेस एस टी प्रशासनाचं लक्ष वेधलं.
साहेब यांनी या बस डेपोचा आणि चाळीस बस डेपोचं खाजगीकरण करण्याचा विषय घेतलेला आहे. हा बस डेपो हा या ठाण्यातून या बसेस सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रभर जातात. ही बस डेपोची जागा मोक्याची जागा आहे आणि मोक्याच्या जागेची किंमत आज जर पकडली तर करोडो रुपये आहे. असं असताना कुठेतरी हा डाव शिजत आहे. लोकांचे पैसे आपल्या खिशात, जनतेचे पैसे, या जागेचे पैसे आपल्या खिशात घालण्याचा डाव हा कुठेतरी चालू आहे आणि म्हणून तुमच्या माध्यमातून काँग्रेसने हे आंदोलन घेतलंय. हा डेपो आम्ही खाजगीकरण, या डेपोचं खाजगीकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट हो आम्ही देणार नाही. वेळ पडल्यास आम्ही मंत्रालयासमोर उपोषण करू, आंदोलन करू आणि उच्च न्यायालयात याचिका दाखल करू. आमची विनंती आहे तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आणि सरनाईक साहेबांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना की अशा प्रकारे लोकांचे जे पैसे किंवा लोकांची जी मालमत्ता आहे, लोकांच्या करातून जमवलेली जी मालमत्ता आहे, हा एस टी डेपो स्वातंत्र्यपूर्व काळातला एस टी डेपो आहे. या एस टी डेपोला एक वेगळी परंपरा आहे. ह्या एस टी डेपोची जागा आणि इतर कुठल्याही बस डेपोची जागा आपण विकू नये, खाजगीकरणाच्या माध्यमातून नव्हे तर लोकसंग्रहाच्या आणि जनतेच्या माध्यमातून याचं डेव्हलपमेंट.
एस टीच्या खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. काँग्रेस पहिल्यापासून सांगते की हे लोक देश विकायला काढतील. यांनी पोर्ट विकलेले आहेत, यांनी एअरपोर्ट विकलेले आहेत आणि आता हे बस डेपोपर्यंत आलेले आहेत. जसं त्या ठिकाणी अदानीला त्या सगळं विकण्यात आलेलं आहे, तसं छोटे छोटे अदानी आता प्रत्येक शहरामध्ये तयार करण्याचं काम हे या ठिकाणी केलं जात आहे. खरं तर नेहमी म्हटलं जातं की एस टी तोट्यामध्ये आहे, परंतु एस टी ही तोट्यामध्ये नाही. आपल्या राजकीय फायद्यासाठी विविध योजना आतापर्यंत पन्नास ते साठ योजना यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून आता चालू आहेत, परंतु या राज्य सरकारच्या माध्यमातून चालू असलेल्या योजनांचा जो निधी आहे तो एस टी महामंडळाला त्या ठिकाणी दिला जात नाही. त्यामुळे एस टीला पैसा अपुरा पडतो आणि मग कधीतरी ते लोक सांगतात की चारशे कोटी एस टीला दिले, पाचशे कोटी एस टीला दिले, परंतु हे एस टीचेच पैसे जसे विविध योजना आहेत.